आपल्या काय कितना है?
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं जे वातावरण आहे ते आता सध्या सगळीकडे तापलेलं आहे आणि आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आज तीन वाजेपर्यंत ह्या अर्जांची स्वीकृती महानगरपालिकांच्या विविध कार्यालयांमध्ये केली जाते आणि या संबंध प्रक्रियेमध्ये महायुतीचा घटक पक्ष असणारी जी आर पी I आहे, आर पी I Athawale गट, या आठवले गटानं खरं तर या आठवले गटाचे जे प्रमुख आहेत, केंद्राचे मंत्री आहेत रामदासजी आठवले, त्यांनी मध्यंतरी सहा ते सात सीट्स या महानगरपालिका क्षेत्रामध्ये मिळाव्यात अशी त्यांनी मागणी केलेली होती आणि तरीसुद्धा आता या मागणीला खऱ्या अर्थानं शिव जे महायुती आहे त्यांनी या मागणीची चेष्टा केलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण केवळ एकच सीट यांनी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे दिलेली आहे आणि जी सीट दिलेली आहे ती याच्या अगोदरही नगरसेवक राहिलेले आहे, त्यांचा वेगळा विचार, त्यांचं जे काम आहे त्या त्या वॉर्डामध्ये चांगला राहिलेला आहे आणि त्यामुळं ते त्या ठिकाणी निवडून येणार याची खात्री असतानाही इतर उमेदवार देणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालेलं नाही. केवळ त्या एकाच सीटवर महायुती ठाम राहिलेली आहे आणि त्यामुळं आर पी I गटातील जे अनेक पदाधिकारी आहेत ते सध्या नाराज आहेत आणि त्यांनी आपली वेगळी भूमिका घेण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. आपल्याबरोबर सध्या आर पी I गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत राजेंद्र खरात, आपण त्यांच्याशी बोलूया नेमकी भूमिका त्यांची काय राहणार आहे, कशा तऱ्हेची भूमिका राहणार आहे, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये आठवले साहेबांनी सहा ते सात उमेदवारी सीट्स या ठिकाणी मागितलेल्या होत्या.
हा, जय भीम सर्वांना. साधारण चौदा तारखेला साहेब येऊन गेले होते आणि त्यावेळेला की ह्या महानगरपालिकेमध्ये किमान सहा जागा तरी मिळाव्यात अशा पद्धतीची मागणी केली होती. परंतु ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा यांनी सुद्धा आपल्याला शब्द दिला होता. कुपवाडमध्ये सर्वांची बैठक घेतली होती, सर्व कोर कमिटीचे आरपीआयला सुद्धा शिष्टमंडळ बोललो होतं आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं सहा जागा काय मिळणार नाही त्या, परंतु तीन जागा देतो. तीन जागा देतो म्हणलं तर आम्ही सगळी तयारी केली आणि काल परवापर्यंत एकच जागा दिलेली आहे की कुठलंही यांचं जे कोर कमिटी आहे पुन्हा कोण भेटायला तयार नाही. आम्ही फोन करतोय किमान आम्हाला अजून दोन जागा तरी मिळाव्यात, कारण जगन्नाथ ठोकळे यांचा दहा नंबर वार्ड हा त्यांचा हक्मी हक्क आहे. त्यांनी दोन वेळा तिथं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यांनी भाजपनं जरी नाही तिकीट दिली तरी ते तिथनं निवडून येणार होते. इतकं मोठं प्राबल्य असणारं जगन्नाथ ठोकळेंचं आहे, त्यामुळं तिथं ते निवडून त्यांना एकच सीट दिली. एक सीट म्हणजे महायुती होत नाही. आरपीआयच्या माध्यमातून आरपीआय सगळ्या या महानगरपालिकेमध्ये जेवढे वार्ड आहेत त्या सगळ्या वार्डामध्ये आरपीआयची ताकद आहे. सगळे लोक आमचे ह्या ठिकाणी आहेत. तरी आम्ही त्यांना विनंती करतो की आम्हाला किमान दोन जागा सोडत अशा पद्धतीचं आम्ही मागणी केली होती. आम्ही भाजपवर नाराज आहे, इथल्या कोर कमिटीवर नाराज आहे, त्यामुळे त्यांनी आमचा जरूर विचार करावा हीच आमची भूमिका आहे.
नक्कीच या निमित्तानं आपल्याबरोबर आरपीआयचे प्रदेशचे उपाध्यक्ष आहेत नानासाहेब वाघमारे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कारण खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर आरपीआयचे जे प्रमुख आहेत रामदासजी आठवले केंद्रामध्ये मंत्री म्हणून काम करतात, राज्यमंत्री आहेत आणि तसं असतानाही त्या त्यांना डावलण्याचा प्रकार महायुतीकडून होतोय काय?
आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर दोन हजार चौदा पासून माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब भारतीय जनता पार्टी लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधानसभा असेल, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आत्तापर्यंत कायमस्वरूपी कोणतीही अपेक्षा न ठेवता साहेब आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सगळे त्यांच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी काम केलेलं आहे. त्यांचा सत्तेमध्ये येण्यासाठी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सिंहाचा वाटा आहे. कारण आतापर्यंत साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही हा पक्ष आहे, घटक पक्ष, महायुतीचा घटक पक्ष आहे आणि घटक पक्षाला कोणत्याही निवडणुकीमध्ये विचारात घेतलं जात नाही, तरी सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबतच प्रामाणिकपणे आणि एक निष्ठेने काम केलेलं आहे. ते फक्त माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या आदेशानुसार.
आता पुढची भूमिका काय राहणार आहे? कारण महापालिका निवडणुकीमध्ये केवळ एक सीट तुम्हाला दिलेली आहे, तुमचा विचार डावलण्यात आलाय का? काय भूमिका काय राहणार?
सांगली मिरज कुपवाड महापालिका या क्षेत्रामध्ये निवडणुकीच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बैठका झाल्या. साहेबांनी पाच सहा जागा मागितल्या, नंतर बैठक झाली माननीय पालकमंत्री साहेबांच्या सोबत आणि भाजपची कोर कमिटी, त्यामध्ये तीन जागा देण्याचं कबूल केलं. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीनं त्याच्यानंतर कोणत्याही आरपीआयच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही आणि प्रभाग क्रमांक दहा जगन्नाथ दादा ठोकळे यांना तिकीट देण्याचं त्यांनी फक्त नाटक केलं आणि सोंग केलं. कारण त्या प्रभागामध्ये जगन्नाथ दादा पहिली टर्म सुद्धा ओपनमधून निवडून आले, दुसरी टर्म निवडून आले. अतिशय चांगलं काम त्या माणसाचं त्या प्रभागामध्ये असल्यामुळे जगन्नाथ दादांच्यामुळे त्या ठिकाणी बीजेपीचे तीन उमेदवार निवडून येणार आहेत.
परंतु आम्ही त्यांना आणखीन दोन जागा मागितल्या, परंतु त्या सर्वसामान्य शेवटच्या माणसाला आम्ही जागा मागितलेल्या होत्या. कारण आपणाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष एक तळागाळातल्या शेवटच्या माणसाला न्याय देणारा पक्ष आहे, म्हणून आम्ही त्यांना दोन जागा आणखीन मागितल्या होत्या, परंतु त्या जागा त्यांनी आम्हाला आतापर्यंत झुलवत ठेवलेला आहे. काल आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेला होता, परंतु तो आता कालावधी संपलेला आहे. आता Republican Party of India Sangli जिल्हा आणि टोटल पश्चिम Maharashtra रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ज्या ज्या उमेदवार असतील त्या उमेदवारांना आम्ही डायरेक्टली सांगितलेलं आहे, अर्ज भरून घेऊन आपण मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या ताकदीनं सेपरेट लढायची आमची तयारी आम्ही दर्शवलेली आहे. आमच्यासोबत आता चर्चेसाठी अनेक पक्षाची लोक यायला लागलेले आहेत. आणखीन सांगली जिल्ह्यामध्ये महापालिका क्षेत्रामध्ये एक मोठा स्फोट होणार आहे, धमाका होणार आहे, तो बीजेपीला सोपा जाणार नाही. कारण आम्ही मोठ्या ताकदीनं आणि मोठ्या शक्तीनं धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्ती असा प्रयोग करून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला बिमोड करण्याचं काम या महापालिका क्षेत्रामध्ये करणार आहे आणि ते लवकरच त्यांच्या निदर्शनात येईल. आणि या पा याच्यामध्ये महापालिका क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी सर्वसामान्य क्षेत्रातली लोक निवडून आलेली तुम्हाला दिसतील.
नक्कीच या निमित्तानं सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक सध्या काही प्रमाणात वादग्रस्त ठरते असं म्हणायला हरकत नाही, कारण महायुतीचे घटक पक्ष असणारेच किंवा भाजपामधले ज्यांनी ज्यांनी तळागाळामध्ये भाजप पोहोचवली, प्रभागांमध्ये सर्वसामान्य माणसामध्ये भाजप पोहोचवली आहे, असे कार्यकर्त्यांनाही भाजपनं उमेदवारी दिलेली नाही. आजपर्यंत त्यांनी खूप मोठं काम प्रत्येक प्रभागामध्ये केलेलं आहे, अशांनाही डावलण्यात आलेलं आहे आणि याचा परिणाम म्हणून येत्या काही दिवसांमध्ये मोठा स्फोट होण्याची शक्यता इथं वर्तवण्यात येते आणि या निमित्तानं प्रस्थापितांचा बिमोड करण्याचा सूरही आता काही प्रमाणात उमटू लागलाय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
हा.
वार्ड आहे.
भरू द्या.
आपल्यामुळे ऑपरेशन
भरू द्या, कॉलनी बांधताय. हा, आपल्याला सोळा सोळा हा
हो, सगळं सांगून सांगूनच बरं म्हणतो आहे.
हा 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 ते सांगून आपल्याला निर्णय
घेतलं का?
कुठला पातळी.
निर्णय प्रक्रियामध्ये आता आठ जून आहे तर सात वाजता आजचा विषय झाला त्या हा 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 आपल्याकडे द्यायचं आहे जे राहील ते आपल्याकडे परत परत करू आपण. परत परत अर्थ
भरायला सांगितलं.
हा हा ते काय दोन दोन तारखेला तीन तारखेला आपण हा तीन तारखेला प्रचाराचा नारळ फुटतो आपण.
हे यांनी